तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी संपवलं आयुष्य, राहत्या घरात स्वतःवर गोळ्या झाडल्या, सोलापुरात खळबळ. सोलापूरमधील प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट, मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी राहत्या घरी आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी सोलापूरमधील स्वतःच्या निवासस्थानी दोन गोळ्या डोक्यात झाडून घेतल्या, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. solapur शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमुळे सोलापूरमधील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. अनेकांना जीवदान देणाऱ्या डॉक्टरने स्वतःचं आयुष्य संपवलं. शहराच्या रामवाडी परिसरात असलेल्या वळसंगकर रुग्णालयाने अनेक मेंदुरोग रुग्णांना जीवनदान दिलं आहे. त्याच रुग्णालयाच्या डॉक्टरांनी टोकाचं पाऊल का उचललं, याबाबत अद्याप माहिती समोर आली नाही. त्यांच्या आत्महत्येमागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. घरगुती कारणांमुळे डॉ. शिरीष वळसंगकर यांनी अनेक दिवसांपासून प्रॅक्टिस कमी केली होती. त्यांची प्रॅक्टिस कमी झाली असतानाच त्यांच्या आत्महत्येची धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापूरमध्ये मेंदू रोग रुग्णांसाठी मोठं रुग्णालय सुरू करणारे डॉ. शिरीष वळसंगकर. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे सोलापुरातील पहिले न्यूरोलॉजिस्ट होते. डॉक्टर वळसंगकर यांनी मेंदूवर विविध आणि अत्याधुनिक पद्धतीने उपचार करण्यासाठी अत्याधुनिक रुग्णालय सुरू केलं होतं. सोलापूरमध्ये न्यूरोलॉजी क्षेत्रात क्रांती घडवणारे डॉक्टर शिरीष वळसंगकर म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या जाण्याने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. आत्महत्येचे कारण अद्यापही अस्पष्ट. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अनेक महिन्यांपासून वयोमानानुसार प्रॅक्टिस बंद केली होती. शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास त्यांनी राहत्या घरी बंदुकीतून दोन गोळ्या स्वतःच्या डोक्यात झाडून घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कुटुंबातील सदस्यांनी ताबडतोब डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना जखमी अवस्थेत स्वतःच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचार सुरू असताना डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अशा प्रकारे आत्महत्या केल्याने सोलापूरसह संपूर्ण राज्यातील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे.